शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. आयशर टेम्पोमधून अवैध गुटखा, प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थाची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळून त्याच्याकडून एकूण सत्याऐंशी लाख सदतीस हजार चारशे बहात्तर रुपये किंमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात गुन्हे शाखा युनिट तीन कल्याणचे पथकास यश. गुजरात राज्यातून टेम्पोमधून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित गुटखा व तंबाखूजन्य पदार्थाची बेकायदेशीररित्या वाहतूक करून विक्री केली जात असल्याबाबत गुन्हे शाखा घटक तीन कल्याणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे यांना बातमीदारांमार्फत मिळालेल्या खात्रीशीर बातमीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट तीन कल्याणचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या पथकाने दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटेचे पाच वाजून तीस मिनिटे वाजता गांधारी ब्रिज चौक, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे या ठिकाणी सापळा रचला असता आरोपी नाव धनराज रामगोपाल स्वामी, राहणार वार्ड नंबर तेरा, मुक्काम पोस्ट लालासी, तालुका लक्ष्मणगड, जिल्हा शिका, राज्य राजस्थान हा त्याच्या ताब्यातील आयशर टेम्पोमधून प्रतिबंधित गुटखा व तंबाखूजन्य पदार्थाची बेकायदेशीर वाहतूक करताना मिळून आला. त्याचेकडून एकूण सत्याऐंशी लाख सदतीस हजार चारशे बहात्तर रुपये किमतीचा अवैध गुटखा, प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ व टेम्प हस्तगत करण्यात पोलीस पथकास यश आले आहे. सदरची कामगिरी श्री आशुतोष हुंबरे, पोलीस आयुक्त, ठाणे शहर, श्री पंजाबराव उगले, अपर पोलीस आयुक्त, गुन्हे, ठाणे शहर, श्री अमरसिंह जाधव, पोलीस उपआयुक्त, गुन्हे, ठाणे शहर, श्री शेखर बागडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, शोध एक, गुन्हे शाखा, ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अजित शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील, पोलीस उपनिरीक्षक किरण भिसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बालाजी शिंदे, पोलीस हवालदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बोरकर, पोलीस हवालदार सुधीर कदम, विजय जिरे, प्रशांत वानखेडे, सचिन भालेराव, गोरक्षनाथ पोटे, विलास कडू, आदेक जाधव, पांडुरंग भांडरे, उल्हास खंदारे, सचिन कदम, प्रवीण किनरे, दीपक महाजन, पोलीस शिपाई मिथुन राठोड, सतीश सोनवणे, गुरुनाथ जरग, विनोद बन्ने, गणेश हरणे, गोरख शेकडे, गुन्हे शाखा घटक तीन कल्याण यांनी केलेली आहे. आमचे प्रतिनिधी रवींद्र जाधव, कल्याण.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?